मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सक्षम नेतृत्वाखाली मुख्यमंत्री सहायता निधी कक्षाचं काम योग्य रीतीने सुरू आहे. यामुळे अनेक गरजवंतांना जीवदान मिळालेलं आहे. परंतु आता रुग्णांची आर्थिक परिस्थिती पाहून मदत निधीमध्ये भरीव वाढ करावी, जेणेकरून गरीब गरजू रुग्णांना अधिकचा दिलासा मिळेल, अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते सागर पुजारी आणि दादा गोरे यांनी मुख्यमंत्री सहायता निधी कक्षाचे कार्यकारी अधिकारी मंगेश चिवटे यांच्याकडे केली आहे. मंगेश चिवटे शनिवारी कोल्हापूर दौऱ्यावर होते. यावेळी त्यांनी भेट घेऊन विनंती केली. मुख्यमंत्री संदर्भात सकारात्मक आहेत. शक्य तितक्या प्रमाणात अधिकचा निधी देण्याचा आमचा प्रयत्न असल्याचं मंगेश चिवटे यांनी सांगितलं. यावेळी मंगेश देवाळे, मिथुन जाधव, प्रताप माने, अशोक शिव अशोक शिंदे, जावेद मुजावर, अजित कोळास, सदाशिव मोरे आदी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी हातकणंगलेहून रोहन साजने.